नमस्कार. कोल्हापूर लोकसभेच्या रिंगणामध्ये कोण कोणत्या पक्षाकडून लढणार आणि कोण कोणाचा प्रचार करणार याचं कोडं अद्यापही कोल्हापूरच्या जनतेला पडलंय. बघूयात ही एक नजर.
कोल्हापूर लोकसभेच्या आखाड्यात राष्ट्रवादी आणि शिवसेनेच्या संभाव्य उमेदवारांनी एकमेकांच्या विरोधात शड्डू ठोकला असून प्रचाराला सुरुवातही केली आहे. राष्ट्रवादीचे खासदार धनंजय महाडिक आणि शिवसेनेचे पश्चिम महाराष्ट्र सहसंपर्क प्रमुख संजय मंडलिक या दोन्ही उमेदवारांच्या बाबतीत सुरुवातीलाच काही जमेच्या बाजू असताना तेढ वाढवणाऱ्या घटना घडत असल्यानं राजकीय संघर्षाला जोर येण्याची चुणूकही दिसत आहे. मंडलिक यांच्या प्रचारात महसूल मंत्री चंद्रकांत पाटील यांचा सहभाग उत्साह वाढवणारा ठरलाय. तर आमदार हसन मुश्रीफ यांनी राष्ट्रवादीचा उमेदवार निवडून आणण्याचा स्पष्टपणे निर्वाळा दिल्यानं आणि पुतण्याला संसदेत पाठवण्यासाठी माजी आमदार महादेवराव महाडिक यांनी भाजपाच्या कोशातून बाहेर पडून गाठीभेटी सुरू केल्यानं महाडिक यांना मोठा राजकीय आधार मिळालाय. यावेळी खासदार महाडिक आणि काँग्रेसचे आमदार सतेज पाटील यांच्यातील वाकयुद्धालाही नव्यानं सुरुवात झाल्यानं आघाडीत विघ्न निर्माण झालंय. महाडिक यांनी शहरात प्रचाराला सुरुवात केली असतानाच त्यांचे कट्टर विरोधक आमदार सतेज पाटील यांनी आघाडी धर्म न पाळणाऱ्यांना मते देऊ नका असं म्हणत विरोधाची मोहीम अधिकच जोरकस केली आहे. महाडिक यांनी काँग्रेस राष्ट्रवादीला गृहीत धरून भाजप हिताचं राजकारण केलं असल्याचं त्यांना मते देऊ नका असं जाहीरपणे ते सांगतायत. आपल्याकडेच असलेल्या भ्रमात राहू नये, ही कुणीही जहागिरी नाही, इथून गेल्या निवडणुकीपेक्षा जास्त मतं मिळतील असं सांगत पाटील यांना आव्हान दिलंय. मुश्रीफ यांनी महाडिक यांना समर्थन दिलंय. संजय मंडलिक यांना महसूल मंत्री चंद्रकांत पाटील यांनी समर्थन मिळू लागल्यानं त्यांना आधार मिळालाय. सोमवारी मुरगुड महापालिकेच्या कार्यक्रमात मंत्री पाटील यांनी महाडिक यांच्याशी मैत्री असली तरी युतीधर्मानुसार मंडलिक यांना खासदार करणार असं म्हणून आश्वस्त केलंय. लोकसभा निवडणुकीच्या सलामीला काही महत्त्वाच्या राजकीय घडामोडी घडल्यात. राष्ट्रवादी काँग्रेसचे खासदार धनंजय महाडिक यांच्या विरोधात पक्षातून मोठं काहूर उठलं होतं. आता ते काहीसं निवडू लागल्यानं आमदार मुश्रीफ यांच्या विधानातून स्पष्ट होत आहे. महिला मेळाव्यात महाडिक यांना पुन्हा खासदार करण्याच्या शपथा घेऊया असं म्हणत त्यांनी पाठोपाठ काका महादेवराव महाडिक यांनी गोकुळ दूध संघासह जिल्ह्यातील महाडिक गट पुतण्याच्या प्रचारात उतरलाय. स्वतः गाठीभेटींवरती जोर दिलाय. गेले चार वर्ष ते भाजपच्या विशेषतः पालकमंत्री पाटील यांच्या कलानं भाजपला पूरक राजकारण करत होते. ऐन निवडणुकीच्या तोंडावर महाडिक यांनी भाजपच्या कोशातून बाहेर पडून राष्ट्रवादीच्या उमेदवाराला पाठीशी ताकद उभी केली आहे. आता त्यांचे पुत्र भाजपचे आमदार अमल महाडिक आणि जिल्हा परिषदेचे अध्यक्षा शौमिका महाडिक हेही घरच्या प्रचाराला उतरणार का याकडे लक्ष वेधलंय. अर्थात महादेवराव महाडिक यांच्या हालचाली पाहता घरात मतभेद निर्माण होण्याची शक्यता कमीच असल्याचं सांगितलं जात आहे. ब्युरो.